मतदानाच्या दिवशी घराबाहेर पडा आणि मतदान करा. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. सौजन्य जालना आंदोलन न्यूज.
जालन्यात वंचित आणि काँग्रेसची डोकेदुखी वाढली. भारतीय एल्गार सेना आणि अण्णाभाऊ साठे क्रांती सेना यांनी अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे यांना दिला पाठिंबा. जालना लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे यांनी प्रचारामध्ये चांगल्या प्रकारे आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे. मतदारसंघातील सहाही विधानसभा क्षेत्र त्यांनी अक्षरशः पिंजून काढले असून तळागाळातील सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचून त्यांनी आपली बाजू भक्कमपणे मांडण्यामध्ये ते यशस्वी झाल्याचे दिसून येत आहे. यामुळे गोरगरीब, कष्टकरी व मोलमजुरी करणाऱ्यांनी रतन आसाराम लांडगे यांच्यावर विश्वास ठेवून मोठा प्रतिसाद त्यांना मिळत आहे. दरम्यान मातंग समाजाचे नेतृत्व करणाऱ्या दोन सामाजिक संघटनांनी अचानक रतन लांडगे यांना पाठिंबा दिल्याने वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसच्या मतावर मोठा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. या दोन्ही संघटनांनी लांडगे यांना पाठिंबा दिल्याने वंचित आणि काँग्रेसच्या मतावर नक्कीच परिणाम होईल असे सर्वसामान्य जनतेमधून चर्चा होताना दिसून येत आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे म्हणाले की आपण निवडून येऊ किंवा न येऊ, परंतु आपण सर्वसामान्य लोकांचे, गोरगरीब जनतेचे कामे करत राहू. मतदारांनी आपल्या थापी या निशाणीवर मोठ्या प्रमाणात बटन दाबून आपल्याला निवडून द्यावे असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. दिलेल्या पाठिंब्याच्या पत्रावर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनाचे जिल्हाध्यक्ष रामप्रसाद कसाब, प्रभाकर गोपणे, शैलेश शेवाळे, राहुल कारके, ललित कुचेकर, रवी ढगे, विलास सराटे, विकास डोईफोडे, निलेश शेजूळ, विशाल धोंगडे, सचिन सरोदे, संतोष पांडव तसेच भारतीय एल्गार सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुनील लाखे, दाविद कसबे, कुंडली कसबे, भूषण सरकटे इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना, आपले सचिव भाऊ साठे यांनी आपले जिल्हा अध्यक्ष रामप्रसाद कसाब यांना जालन्यामध्ये कळवलं की सगळे जे कार्यकर्ता घेऊन सनी मातंग समाज सगळं मिळून सनी आज मी अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे, माझी थापी चिन्ही, या थापी चिन्हाला आज जाहीर पाठिंबा दिला आहे. याबद्दल मी जिल्हा अध्यक्ष रामप्रसाद कसाब व यांची सगळी टीम व अण्णा व आपले सचिन भाऊ साठे यांचा मी खूप आभारी आहे. मला खूप आनंद झाला की आज मातंग समाजाच्या पाठीमागात जागृत मातंग समाज झाला आहे, याचे मी खूप आभार मानतो आणि मला नक्कीच विश्वास आहे की मला मतदान भारीच्या भारी संख्येने पडणार आहे आणि मी यांना थोडासा बळ पाडणार आहे. यांना मी हरवण्याचा प्रयत्न करीन. मी तर जिंकलो बी नाही तर मी ही सगळी टीम घेऊन माझ्या मातंग समाजाचे, ख्रिश्चन समाजाचे, अनेक समाजाचे कामं मी करणार आहे आणि करीत करीत राहतो मी. मला एवढीच अपेक्षा आहे की मला ज्यादा ज्यादा हे मतदान टाकणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.